पुर तिसऱ्यांदा तुम्हाला उमेदवारी मिळते काय सांगाल देशातल्या नेत्यांनी राज्यातल्या नेत्यांनी निश्चितपणानं हा विश्वास टाकला काम करणाऱ्या माणसाला पुन्हा काम करण्याची तिसऱ्यांदा संधी या नेत मंडळींनी मला दिली त्यामध्ये सगळ्या मतदारांचे सगळ्या सहकाऱ्यांचे भारतीय जनता पार्टीतल्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे निश्चितपणानं या गोष्टीसाठी मोठी शक्ती उभा राहिली आणि ती गोष्ट आपल्याला या निमित्तानं दिसून येते सगळ्यात मोठं आव्हान तुमच तुमच्यासमोर कुठलं असेल की या महागाडीचा उमेदवार अजून ठरलेला आहे असे दोन दिवसापूर्वी मी टीव्हीवर बातम्या पाहिल्या पण अजून त्यांचा महाविकास आघाडीचा काही डिक्लेअर झालेला नाही त्यामुळे त्याच्याविषयी आज भाष्य करणं उचित नाही पण उमेदवार जरी असले कुणी तरी ही निवडणूक आहे आणि या निमित्तानं आपणाला ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं लोकांचा विश्वास माझ्यावर आहे काम करणारा हा आपला माणूस आहे त्यामुळं ही निवडणूक आपल्याला लोकांच्या आशीर्वादाने मोठ्या मताधिक्यानं आपण जिंकू हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो लढत होईल असं चित्र निर्माण तिरंगी लढत झाली त्यामुळे तुमचा विजय झाला असा आरोप करावं यावेळी काय जे जिताळ सिकंदर आरोप करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कारण असतात ना असता अंगण वाकडे पुन्हा मी सांगितले महिना दीड महिन्यापूर्वी एका युवा नेत्याला सांगितले की तू मैदानात पळ काढू नकोस आपण आव्हान देऊन लढणारी माणसं आहोत समोरासमोर त्यांना आव्हान दिलेलं आहे ते काही अडचण नाही कधीही त्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा निवडणूक करण्यासाठी समोर यावं लोकांचा तेवढा विश्वास आमच्यावर आहे निवडणूक लागल्यानंतर महिन्याभरात काम करून कधी लोक नेता करत नसतात त्याला बाराही महिने लोकांच्या मध्ये राहावं लागतं काम करावं लागतं तेवढं उदात्त मन असावं लागतं आणि एकदा निवडणूक सुरू झाल्यानंतर मग कुणाचं काय आहे ते योग्य वेळेला आपण सगळ्या गोष्टी बोलू समोर जरी असलं तरी तुमचं निश्चित आहे कुणी असलं तरी कुणीही